केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या उझबेकिस्तान दौऱ्यात काल ताश्कंद इथे भारत आणि उझबेकिस्तान दरम्यान द्विपक्षीय गुंतवणूक करारावर स्वाक्षरी करण्यात आली. दीर्घकालीन व्यापारी संबंध दृढ करण्यासाठी दोन्ही देशांना लाभदायी असणाऱ्या व्यापक आर्थिक सहकार्याला प्रोत्साहन देणे हा या कराराचा उद्देश आहे. दोन्ही देशांमधील व्यवसाय आणि अर्थव्यवस्थांना या करारामुळे लाभ होईल. त्यानंतर सीतारामन यांनी भारत उझबेकिस्तान व्यापार मंचाच्या चर्चेत सहभाग घेतला. भारतानं गेल्या दशकभरात विविध क्षेत्रात साध्य केलेल्या प्रगतीची त्यांनी यावेळी माहिती दिली. दोन्ही देशांमध्ये व्यापाराच्या अफाट संधी असल्याचं त्या म्हणाल्या. याशिवाय दोन्ही देशांच्या वाणिज्य क्षेत्रांनी 3 अब्ज अमेरिकी डॉलर्सपर्यंत व्यापार वाढवण्यासाठी एक पथदर्शी धोरण आखण्याचं आवाहन केलं. दरम्यान, निर्मला सीतारामन यांनी आज दिवंगत पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना ताश्कंद येथील त्यांच्या स्मृतीस्थळावर पुष्पांजली वाहिली.